नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण एक असा विषय घेऊन आलो आहोत जो आपल्या रोजच्या आयुष्याशी खूपच जवळचा आहे आणि तो म्हणजे ज्याचा ताबा त्याची मालकी. आता तुम्ही म्हणाल, अरे हे तर आपण ऐकलंय, पण याचा खरा अर्थ काय? कायद्याच्या भाषेत याचा काय अर्थ होतो आणि आपल्या दैनंदिन आयुष्यात याचा काय संबंध येतो? आजच्या या व्हिडिओत आपण हा विषय अगदी सोप्या भाषेत उदाहरणासह समजून घेणार आहोत. मग तुम्ही विद्यार्थी असाल, नोकरी करत असाल की बिझनेस करत असाल, हा विषय तुम्हाला नक्कीच उपयोग ठरणार आहे. तर चला जास्त वेळ न घालवता सुरुवात करूया. आणि हो, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करायला, कमेंट करायला आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. सर्वात आधी आपण या वाक्याचा अर्थ समजून घेऊया. साध्या भाषेत सांगायचं तर ज्याच्याकडे एखादी गोष्ट आहे, ज्याच्याकडे ती प्रत्यक्ष आहे, तोच त्या गोष्टीचा मालक आहे. पण थांबा, हे इतकं सोपं नाहीये, कारण कायदा आणि समाज यामध्ये हा नियम कधी कधी गुंतागुंतीचा होऊ शकतो. उदाहरण घेऊया. समजा तुम्ही बाजारातून एक नवीन मोबाईल घेतला, तुम्ही पैसे दिले, मोबाईल तुमच्या हातात आहे, म्हणजे तो तुमचा झाला, बरोबर? यालाच म्हणतात ताबा आणि मालकी. पण जर तुम्ही तोच मोबाईल कुणाला तरी भाड्याने दिला तर काय? मोबाईल त्याच्याकडे आहे, पण मालकी तरीही तुमचीच आहे, हो ना? तर मग ताबा आणि मालकी यात नेमका फरक काय आहे? चला हे आता थोडं सविस्तर समजून घेऊया. ताबा म्हणजे एखादी गोष्ट तुमच्या हातात आहे, तुम्ही ती वापरू शकता. पण मालकी म्हणजे त्या गोष्टीवर तुमचा पूर्ण हक्क आहे. तुम्ही ती विकू शकता, भाड्याने देऊ शकता किंवा नष्टही करू शकता. उदाहरण, भाड्याचं घर. समजा तुम्ही एका घरात भाड्याने राहता, तुमच्याकडे त्या घराचा ताबा आहे, म्हणजे तुम्ही तिथे राहता, तुमच्या गोष्टी ठेवता, पण त्या घराची मालकी तुमची नाही. मालकी आहे ती घरमालकाची. म्हणजे तुम्ही तिथे कितीही काळ राहिलात तरी घर विकायचं किंवा बदल करायचा हक्क फक्त मालकाला आहे. त्यानंतर दुसरं उदाहरण, चोरी झालेली गोष्ट. आता दुसरं उदाहरण, समजा कुणीतरी तुमचा मोबाईल चोरला. आता तो मोबाईल त्या चोराच्या हातात आहे, म्हणजे त्याच्याकडे ताबा आहे, पण मालकी ती अजूनही तुमचीच आहे, कारण तुम्ही तो मोबाईल विकत घेतला होता. कायदा यात तुम्हाला पाठिंबा देतो. या दोन उदाहरणामधून आपल्याला काय समजतं? ताबा आणि मालकी वेगवेगळ्या गोष्टी आहेत. ताबा असणं म्हणजे मालकी मिळाली असं नाही. आता आपण थोडं कायद्याच्या भाषेत जाऊ. भारतीय कायद्यामध्ये, विशेषतः प्रॉपर्टी लॉ आणि कॉन्ट्रॅक्ट लॉमध्ये ज्याचा ताबा त्याची मालकी हा नियम काही अटींवर आधारित आहे. याला इंग्रजीत possession in 9/10 of the law असे म्हणतात. याचा अर्थ ज्याच्याकडे ताबा आहे त्याला कायद्याने जास्त संरक्षण मिळतं, पण याला काही अपवादही आहेत. महत्त्वाचा मुद्दा, कायद्याने मालकी ठरवताना फक्त ताब्यावर अवलंबून राहत नाही. त्यासाठी तुमच्याकडे कायदेशीर कागदपत्रे जसे की खरेदी खत, रजिस्ट्रेशन किंवा बिलं असणं गरजेचं आहे. उदाहरणार्थ, तुम्ही गाडी विकत घेतली, पण तिचं रजिस्ट्रेशन तुमच्या नावावर केलं नाही. आता गाडी तुमच्या ताब्यात आहे, पण कायदेशीर मालकी अजूनही दुसऱ्याच्याच नावावर आहे.
आता तुम्ही म्हणाल, हे सगळं ठीक आहे, पण याचा अर्थ माझ्या आयुष्याशी काय संबंध? याचा संबंध खूप आहे. चला काही रोजच्या आयुष्यातील परिस्थिती पाहूया. ऑनलाईन शॉपिंग. तुम्ही ऑनलाईन काही सामान मागवलं, ते तुमच्या घरी आलं, पण तुम्ही पैसे अजूनही भरले नाहीत, म्हणजेच कॅश ऑन डिलिव्हरी. आता सामान तुमच्या हातात आहे, पण मालकी अजूनही कंपनीची आहे, जोपर्यंत तुम्ही पैसे देत नाही. त्यानंतर कर्ज आणि तारण. तुम्ही बँकेकडून कर्ज घेतलं आणि तुमचं घर तारण ठेवलं. आता घर तुमच्या ताब्यात आहे, पण जर तुम्ही कर्जाचे हप्ते भरले नाहीत तर बँक त्या घरावर मालकी सांगू शकते. भाड्याच्या गोष्टी. तुम्ही कार भाड्याने घेतली, तुम्ही ती वापरता, पण ती तुमची नाही. जर तुम्ही ती परत केली नाही तर कायदेशीर कारवाई होऊ शकते. या सगळ्या गोष्टींमधून आपल्याला समजतं की ताबा आणि मालकी यांचा खूप जवळचा संबंध आहे, पण त्या दोन्ही गोष्टी वेगवेगळ्या आहेत. बरेचदा लोकांना वाटतं की जर माझ्याकडे एखादी गोष्ट आहे तर ती माझीच आहे, पण हे खरं नाही. चला काही गैरसमज पाहू. गैरसमज: मी कितीही काळ एखादी जमीन वापरली तरी ती माझी होईल. सत्य: भारतात जर तुम्ही एखादी जमीन 12 वर्षांपेक्षा जास्त काळ वापरली आणि मालकाने त्याला विरोध केला नाही तर तुम्हाला प्रतिकूल ताबा, adverse possession मिळू शकतो, पण यासाठी कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करावी लागते. त्यानंतर दुसरा गैरसमज, भाडेकरू दीर्घकाळ राहिला तर तो घराचा मालक होतो का? सत्य: भाडेकरू कितीही काळ राहिला तरी तो फक्त ताबेदार आहे, मालक नाही. मालकी मिळवण्यासाठी कायदेशीर हक्क लागतात. त्यानंतर दुसरा गैरसमज, चोरीची वस्तू माझ्याकडे आहे तर ती माझी आहे. सत्य: चोरीची वस्तू तुमच्याकडे असली तरी तिची मालकी तुमची होत नाही. कायदा तुम्हाला ती परत करण्यास सांगेल. आता तुम्ही म्हणाल, मग आपण कसं काय सावध राहायचं? काही सोप्या टिप्स. कागदपत्रे नीट तपासा. कोणतीही मालमत्ता, घर, जमीन, गाडी विकत घेताना त्याची कायदेशीर कागदपत्रे नीट तपासा. रजिस्ट्रेशन, खरेदी खत आणि करारपत्र पहा. करार स्पष्ट ठेवा. भाड्याने देताना किंवा घेताना लेखित करार करा. त्यात ताबा आणि मालकी याबद्दल स्पष्ट उल्लेख असावा. त्यानंतर कायदेशीर सल्ला घ्या. जर तुम्हाला मालकीबद्दल शंका असेल तर वकिलांचा सल्ला घ्या. यामुळे भविष्यातील वाद टाळता येतील. चोरीच्या वस्तूपासून सावध. जर तुम्ही कोणाकडून वापरलेलं सामान विकत घेत असाल, उदाहरणार्थ मोबाईल किंवा गाडी, तर त्याची मालकी तपासा. चोरीचं सामान विकत घेतलं तर तुम्ही अडचणीत येऊ शकता. तर मित्रांनो, आज आपण ज्याचा ताबा त्याची मालकी या विषयावर खूप काही शिकलो. आपण पाहिलं की ताबा आणि मालकी यात फरक आहे, कायद्याच्या दृष्टिकोनातून याचा काय अर्थ होतो आणि आपल्या रोजच्या आयुष्यात याचा कसा उपयोग होतो. मला खात्री आहे की ही माहिती तुम्हाला तुमच्या आयुष्यात कधी ना कधी उपयोगी पडेल.
आता तुम्ही मला सांगा, तुमच्या आयुष्यात कसा कोणता अनुभव आला जिथे ताबा आणि मालकी याबद्दल गोंधळ झाला? कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हो, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन दाबा जेणेकरून आमचे नवीन व्हिडिओ तुम्हाला लगेच मिळतील. तर चला, आता मी तुम्हाला जास्त बोर करत नाही. पुढच्या व्हिडिओत भेटूया एका नवीन आणि मजेदार विषयासह. तोपर्यंत सांभाळा आणि कायदेशीर गोष्टींकडे लक्ष द्या.